मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहे. त्या संदर्भात मोठी अपडेट काय आलेली आहे, मोठी गुड न्यूज काय आलेली आहे, संपूर्ण जी माहिती आहे ते व्हिडिओमध्ये आपण समजावून सांगणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला एवढीच विनंती आहे. बघा लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तर बघा तुम्हाला August plus September तुम्हाला बघा 1500 1500 टोटल तुम्हाला 3000 रुपये हे खात्यामध्ये येणार आहेत. ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज काय आहे, संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. तर बघा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा लाडक्या बहिणींना आता पैसे कसे येणार आहेत त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट काय आहे, गुड न्यूज काय आहे, पुढे बघा. मात्र आता असे वृत्त आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबरचे हप्ते म्हणजेच एकूण 3000 रुपये या महिन्यातच जमा होण्याची शक्यता आहे. हे दोन्ही हप्ते एकत्र येणार की वेगवेगळ्या तारखांना हे मात्र अद्याप स्पष्ट झाले नाही. परंतु ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बळ महिलांसाठी, सरकारी महिला कर्मचाऱ्यांसाठी तसेच हजारो ज्या महिला आहेत आणि खुशखबर आता 100% तुम्हाला जे आहे ते लाडक्या बहिणींना हे पैसे येणार आहेत. तसेच पुढे बघा, तसेच पुढे अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, खुशखबर आता 100% टोलमाफी राज्य सरकारने घेतलेला आहे मोठा निर्णय. केंद्र सरकार तसेच राज्य सरकार गेल्या अनेक वर्षांपासून इलेक्ट्रिक व्हेकल वापरण्यात प्रोत्साहन देत आहेत. याच निर्णयाचा एक भाग म्हणून महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. तर तो निर्णय काय आहे, संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, कारखान्यामधील कामगारांच्या काम करण्याची मर्यादा ती तुम्ही बघू शकता, 9 तासावरून 12 तास करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने बुधवारी घेतलेला आहे. दुकाने आणि आस्थापनांमधील कामांचा तासांची जी मर्यादा आहे ती 9 तासावरून 10 तास करण्याची आलेली आहे. बघा, 9 10 तास. आणि तसेच तुम्ही पुढे बघू शकता महत्त्वाची माहिती, असे असले तरी कारखान्यातील कामगारांना आठवड्यात एक दिवसाची रजा वगळता त्यांना जास्त पेमेंट मिळणार आहे. बघा पुढे बघू शकता, 20 कामगार असलेल्या आस्थापना निर्णय लागू. राज्यात मोठ्या प्रमाणात औद्योगिक गुंतवणूक वाढत असताना उद्योगांना अधिक मनुष्यबळात उपलब्ध व्हावे आणि जादाचे काम करणाऱ्या कामगारांना अधिकचे पैसेही मिळावेत या उद्देशाने कारखाना अधिनियम आणि दुकाने आस्थापना अधिनियमात अशा सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. बघा, त्यामुळे तुम्ही पुढे बघू शकता की ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. तसेच पुढे बघू शकता तुम्ही, मदर डेअरीचे MD Manish Badlesh यांना GST कपातीच्या निर्णयाचे स्वागत केले आहे. पनीर, चीज, तूप, बटर दूध आणि आईस्क्रीम यासारख्या उत्पादनावरील कर कमी झाल्याने पॅकेज दुग्धजन्य पदार्थाची मागणी वाढेल असेही त्यांनी सांगितले आहे. गेल्यावर काही 17,500 कोटीची उलाढाल करण्यात मदर डेअरी ग्राहकांना कपातीचा लाभ देण्यास वचनबद्ध असणार आहे. तुम्ही पुढे बघू शकता की कशा प्रकारे लाडक्या बहिणींना आणि कशा प्रकारे ही मोठी आताची मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर बघा, 3000 रुपये तुम्हाला कधी पण SMS येऊ शकतो, कधी पण तुम्हाला मेसेज येऊ शकतो, कधी पण तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. लक्षात ठेवा, या आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, खूप मोठी गुड न्यूज आहे. तर तुम्हाला जे 1500-1500 रुपये आहेत ते दोन टप्प्यांमध्ये मिळणार होते का एक टप्प्यांमध्ये अद्याप जाहीर झाले नाही, परंतु तुम्हाला 3000 सुद्धा मिळू शकतात. आणि ज्यांना जुलैचा हप्ता मिळालेला नाही तर त्यांना जुलै प्लस ऑगस्ट, जुलै प्लस ऑगस्ट असे तुम्हाला डायरेक्ट 3000 रुपये येऊ शकतात, म्हणजे दोघं मिळून 1500-1500. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला आपले व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन आणि ऑथेंटिक माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते लाडक्या बहिणींसाठी. तर बघा, अरे कोणाला आता समजून घ्या, ज्याला ऑगस्टचा हप्ता आलेला असेल तर त्याला फक्त ऑगस्टचा हप्ता आला म्हणजे त्याला जुलैचा हप्ता आलेला असेल त्याला फक्त ऑगस्टचे 1500 रुपये मिळतील, लक्षात ठेवा. सरसकट सर्वांना मिळणार नाहीत 3000 रुपये, लक्षात ठेवा. ज्यांना जुलैचा हप्ता आलेला नसेल तर त्यांना 3-3 हजार रुपये येतील. किंवा आता जरी मिळालेल्या माहितीनुसार बघा, ऑगस्ट प्लस सप्टेंबर, तुम्हाला सांगतो मी आता नेमकी भानगड काय आहे बघा. जर तुम्हाला ऑगस्ट सप्टेंबर जर दोघे हप्ते शासनाने टाकले, समजून घ्या 1500 हे आणि हे 1500, तर तुम्हाला 3000 रुपयेसुद्धा हे एकत्रितपणे जमा होऊ शकतात. त्यामुळे ही आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघू शकता की तुम्हाला अशा प्रकारे 3000 सुद्धा हे खात्यामध्ये DBTद्वारे ट्रान्सफर होऊ शकतात, खात्यामध्ये येऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्ही आता बघू शकता की आता बघा, तुम्हाला आज सुट्टी असल्याने आज रविवार आहे, तर तुम्हाला उद्यापासून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते 100% येणार आहेत. बहुतेक जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले आणि तुम्हाला कितवा हप्ता मिळावा त्या संदर्भात तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा ताईंनो. बघा, या आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण सर्वप्रथम तुम्हाला नवीन आणि ऑथेंटिक अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर जो 3000चा तुमचा आकडा आहे, 3000 रुपये तुम्हाला वेगवेगळ्या तारखांना मिळणार का का 1500च मिळणार असं अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. परंतु सर्वीकडे हे सुरू आहे की 3000 येणार आहे, 3000, परंतु तुम्हाला 1500 कुठेच गेले नाही. बघा, जे तुमच्या हक्काचे आहे ते 1500 रुपये तुम्हाला मिळणारच. जरी 3000 दिले तर तुम्हाला योग्य आहे, ते गुडच आहे आणि तुमच्यासाठी हे फायदेशीरच आहे. परंतु तुम्हाला 1500 रुपये 100% येणार आहेत, हे तुम्ही एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे. त्यामुळे सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तर तुम्ही एवढे कामं करून ठेवा. आणि अशा प्रकारे बघा, GSTमध्ये सुद्धा सवलत देण्यात आलेली आहे आणि ही जी योजना आहे ही महिलांना सक्षम बनवण्यासाठी आहे, महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आहे. ladki bahin yojna झाली, माझी कन्या माझी बघा लाडकी सुनबाई योजना अजून तिचासुद्धा शुभारंभ होणार होता. कन्या भाग्यश्री, माझी कन्या भाग्यश्री, लखपती दीदी योजना, अशा शासन जे काही योजना राबवत आहेत, महाराष्ट्रामध्ये असो भारतामध्ये असो, ज्या बी काही योजना शासन राबवत आहे ते महिलांच्या फायद्यासाठी आहे, महिलांच्या हितासाठी आहे, त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आहे, त्यांना आर्थिक आधार देण्यासाठी आहे. बघा, त्यांना स्वतःच्या, आता बघा बहुतेक महिलांनी स्वतःच्या पायावर उभे राहून छोटे मोठे स्टॉल सुरू केलेले आहेत. बहुतेक महिलांनी कोणी चहाचा स्टॉल सुरू केलेला आहे, कोणी वडापावची गाडी सुरू केलेली आहे. बघा, अशा प्रकारे लाडक्या बहिणींचे पैसे त्यांना 18-18 हजार रुपये जे वर्षाचे जमा झालेले आहेत, त्यामध्ये त्यांनी काहीतरी केलेलं आहे. बघा फायदा, काही काहींना ऑपरेशन करायचं होतं, त्यांनी कोणी पायाचं ऑपरेशन केलं आहे, कोणी काही केलेलं आहे. तर अशा प्रकारे महिलांसाठी खूप मोठी आर्थिकदृष्ट्या जे आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बळ महिलांना मदत करण्यासाठी शासनाने ही योजना सुरू केलेली होती. आणि शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितले होते की आम्ही ही जी योजना सुरू करत आहोत तर ती आर्थिक दुर्बळ आणि ज्या महिला म्हणजे ज्यांची गरीबची परिस्थिती आहे, ज्यांना काहीच हे नाही, तर त्यांच्यासाठी ही योजना आम्ही सुरू केलेली होती. परंतु ही योजना सुरूच राहणार आहे आणि त्यांना जे पैसे आहे आम्ही ते कंटिन्यू सुरूच ठेवणार आहोत. 5 वर्ष, पुढील 5 वर्ष आमचं सरकार आता अजून त्यांना वाढवून आम्ही पेमेंट देणार आहोत आणि असं पण ते म्हटलेले होते बघा एका सभेदरम्यान. तर आता पुढे 2100 रुपये कधी मिळणार त्या संदर्भात अजून चर्चा सुरू झालेली आहे आणि महिलांना पण असं वाटतं की 2100 रुपये कधी मिळणार, काय मिळणार, सर्वीकडे वातावरण आता हे होऊन गेलेलं आहे.
म्हणजे बघा, लाडक्या बहिणींसाठी ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, खूप मोठी खुशखबर आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लवकरच खात्यामध्ये 3-3 हजार रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे येऊ शकतात. तर अशा प्रकारे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी स्वतः अजितदादा पवार, मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदिती तटकरे मॅडम यांच्याशी चर्चा करून बघा. मोठी अपडेट समोर, माहिती समोर आलेली आहे की मिळालेल्या माहितीनुसार लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो मिळणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. जो तुमचा 14वा हप्ता आहे, 14वा आणि 15वा हप्ता तुम्हाला लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर आताच्या क्षणाची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे येऊ शकतात, चिंता करू नका, काळजी करू नका. DBTद्वारे त्यांनी जे आहे ते बटन सक्रिय केले आहे. DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. बघा, आताच्या क्षणाची मोठी बातमी, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ताईंनो, आणि तुम्हाला किती आले आणि कितवा हप्ता आला आणि आतापर्यंत तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत आणि अशा शासनातर्फे जी माहिती आहे ती आलेली आहे बघा. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओज पूर्ण बघत नाही तुम्ही लाडक्या ताईंनो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला समजणार की आम्हाला पैसे किती आले आणि आम्हाला अजून हप्ते किती मिळाले आणि आतापर्यंत किती हप्ते मिळणार आहे आणि अजून पुढे काय काय तुमचा जो फायदा आहे तो होणार आहे. सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.